हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता माझा चॅलेंजचा चौथा दिवस आणि ठरल्याप्रमाणे मी बरोबर 5:30ला उठलेली होती आणि नंतर न अंगणामध्ये येऊन अंगणाची साफसफाई करून घेतली, पाणीसुद्धा टाकलं, रांगोळी काढायची नंतर मी करत असते. तर एवढं केलं आणि लगेचच ना माझा जो काही रिदू आहे तो उठला, त्यामुळे मला आज वॉकिंगला जाताच आलं नाही. तुम्हाला तर माहितीच आहे की मी आज किती लवकर उठली होती, पण या महाशयनीनं, इकडे बघ रे, या महाशयनी इतका दंगा सुरू केला सकाळी उठून उठून. मम्मीला वॉकिंग काऊन नाही जाऊ दिला? कोण नाही येते तुला घरी? मंकी येते? अजून हंक येते?
छोटा मंकी.
हां. आणि मोबाईल पाहायचा का पिल्लू? आ? नाही बघायचा. सांग, मोबाईल नाही बघायचा. आईज रेड होते, हो ना? आईज कुठे आहे तुझ्या आईज? हां, दाखव, रेड झालेले दाखव, इथे दाखव, असं कर. बघायचा मोबाईल नाही बघायचा. आ?
नाही.
नाही.
डेट गलत.
Red colour.
Red colour आहे.
चला, दादाला उठवा. आता रिधू एवढा चालत चालत इकडून तिकडे पळत पळत उठलेला होता, त्यामुळे त्याला झोपवणं अशक्य होतं. म्हणून म्हटलं की यांना तुम्हीच चालले जा, मी घरीच राहते, कारण की अर्धा तास मी चालून येते, जास्त काही वेळ मी देत नाही. एक तास म्हटलं तर मग मुलांच्या टिफिनचा गोंधळ होते, त्यामुळे अर्धा तासासाठी मग म्हटलं जाऊ द्या, आजच्या दिवस नाही येत, इथल्या इथे फिरते. पण इथे मी एक चक्कर मारला का आणि त्याच्यातही मग रिधूचं होतं की मम्मी मी बाहेर येतो, आणि तेवढ्या सकाळी कोणीच उठलेलं नसते ना, त्याच्यामुळे मग मला थोडंसं वेगळं वाटत होतं की नाही एवढ्या सकाळी ते मुलाला रडवणं वगैरे. मग मी घरी आली, त्याला म्हटलं चुपचाप बस बिलकुल, आणि त्यानंतर तो शांत झाला आणि नंतर ना अर्धा तास जो काही आहे तो मी व्लॉग एडिट करण्यामध्ये घालवून घेतला. नंतर आली किचनमध्ये, एका साईडला कणिक भिजवून ठेवली आणि भेंडी तर मी रात्रीच कट करून घेतलेली होती, चहासुद्धा ठेवलेला होता. आता इथे फ्रेश वगैरे झालेली होती, आंघोळ पांघोळ तशीच राहू दिली आणि मग ना भेंडीची भाजी जी आहे ती फोडणी द्यायला घेतली. तर नेहमीच मी भेंडीच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर अशाच पद्धतीने मी नेहमी ना भेंडीची भाजी ही बनवत असते. तर आता याच्यामध्ये जे काही आपले मसाले आहेत ते सुद्धा टाकलेले आहे आणि हिरवी मिरची आणि तिखट दोन्ही मी टाकत असते. तर रात्रीच कापून ठेवल्यामुळे ना भेंडी जी आहे ती एकदम अशी मोकळी आणि खूप छान बनते सुद्धा.
तर जरी आपण झाकून जरी ठेवली ना, आता मी चहा घेणार तोपर्यंत तिला झाकूनच ठेवणार होती, कारण की इथं जे काही भाजीचं भांडं आहे ते उघडं ठेवायला चांगलं वाटत नाही, त्यामुळे आता ती झाकून ठेवणार होती. तर तरीसुद्धा ती ना अजिबातच चिकट जी आहे ती झालेली नव्हती. तर आता एकीकडे चहा जो आहे तो बनलेला होता, तो सुद्धा गाळून घेतला, कारण की माझं जे टार्गेट आहे ना ते असते की 10 ते 10:30पर्यंत माझे कामं जे आहेत ते झाले पाहिजे. त्याच्यानंतर मी ब्लॉग एडिट करून कुठंतरी रेग्युलर येण्याचा माझा जो प्रयत्न आहे ना तो चालू आहे. कारण की इथे ना मी जोपर्यंत सातत्य ठेवणार नाही, जोपर्यंत तुमच्याकडे dailyvlogs टाकणार नाही ना तोपर्यंत मला ही सवय लागणार नाही. आणि त्याचबरोबर यूट्यूब हे असं क्षेत्र आहे की जोपर्यंत आपण रेग्युलर येत नाही तोपर्यंत आपल्याला नवीन नवीन आयडिया सुचत नाही. आणि या क्षेत्रामध्ये जर खरंच मोठं व्हायचं असेल ना तर काही ना काही आपल्याला नवीन जे क्रिएटिव्हिटी आहे ती दाखवावी लागेल आणि त्याच्याशिवाय आपली ग्रोथ जी आहे ती होणार नाही. आणि जर आपलं व्लॉगच रेग्युलर होणं शक्य नाही आहे म्हटल्यावर ग्रोथ तर खूप दूरचा विषय राहिला. त्यामुळे ना मी असं ठरवलेलं आहे 5 मिनिटाचा का होईना व्हिडिओ जो आहे तो आपला रेग्युलर गेलाच पाहिजे. आणि याच्यानंतर परत मी नेक्स्ट हप्त्यापासून हा सुद्धा प्रयत्न करणार आहे की जे काही आपले व्लॉग आहे ना ते वेळेवर येतील आणि जो एक टाईम आहे त्याच्याचमध्ये तो लाँग व्हिडिओ आणि एकाच टायमामध्ये शॉर्ट व्हिडिओ असा येणार, असं मी प्रयत्न करेल. तर आता संध्याकाळी बाहेर गेलो त्यामुळे सगळ्यांनी आपापले मेनू चॉईस करून सगळ्यांनी खाऊन पिऊन आलो आणि तिकडनं आल्यावर मग ना थोडेसे म्हटलं चला आता थालीपीठ जे आहे ते बनवून घेऊ. काकडीनं मी बसल्या बसल्या किसून घेतली होती, त्यामध्येच एक आलूसुद्धा किसून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये थोडासा मोठ्या आकारामध्ये कांदा कापून घेतला, थोडीशी जी आपली पांढरी तीळ असते ती, ओवा आणि हळद, तिखट, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ असं टाकून घेतलं. आणि मिक्स जर पीठ असेल तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो, पण मी नुसती कणिकच याच्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि थोडंसं बेसन टाकलेलं आहे. तर बेसन टाकताना थोडासा भाग जो आहे तो स्किप झाला माझ्याकडून. तर एवढंच टाकून छान असं त्याला फेटून घेतलं आणि आता एक एक करून जे काही पराठे आहेत ते बनवणार मी आणि सगळ्यांना गरम गरम जसे लागेल तसेच ते देणार, कारण की जास्त आता खाऊन आलो म्हटल्यावर जास्त कुणाला भुका नव्हत्या. आणि माझा हा जो मेनू आहे ना तो पहिलेच ठरलेला होता, पण बाहेर गेल्यावर ते अचानक आपलं खाणं होतेच होते आणि मुलांना कसं आपण नेहमी नेहमी कुठं नेत नाही तर असं नाही पण नाही चांगलं वाटत. त्यामुळे तर मुलं ना आता अभ्यास वगैरे करत आहे आणि त्यांची आता बॅकपॅक करणं चालू होते. तर तोपर्यंत माझे इकडे पराठेसुद्धा रेडी झालेले आहेत. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.